शेगाव येथील आयोजित अठ्ठावीस मार्च रोजी ओबीसी समाज अधिकार संमेलनासाठी प्रचंड संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे एका पत्रकार परिषदेत करण्यात आले आहे. चांदमारी रोड खामगाव स्थित A N S Infovalley I T I कॉलेजमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत अनिल अमलकार, अजय तायडे, नीलकंठ सोनटक्के, अनिल भारसाकडे, जयेश भिसे, मंगेश भारसाकडे, तेजेंद्र सिंग चव्हाण इत्यादी संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. अनिल अमलकार यांनी पत्रकार परिषदेत माहिती देताना सांगितले की अठ्ठावीस मार्च रोजी या संमेलनात छत्तीसगडचे मुख्यमंत्री भूपेश बघेल, हार्दिक पटेल, नाना पटोले, डॉक्टर बबनराव तायवाडे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहे. आपल्या प्रमुख मागण्यांमध्ये ओबीसी जनगणना झालीच पाहिजे, नॉन क्रिमिलेयरची मर्यादा त्वरित वाढविण्यात यावी, ओबीसी आरक्षण पूर्ववत करून निवडणूक घेण्यात याव्यात, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी ओबीसी विद्यार्थी वसतिगृह सुरू करण्यात यावे, ओबीसी विद्यार्थ्यांना शंभर टक्के शिष्यवृत्ती त्वरित द्या, पुणे विमानतळाला जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचे नाव त्वरित द्या, राष्ट्रीय पातळीवर स्वतंत्र ओबीसी मंत्रालय स्थापन करा, अशी प्रमुख मागण्यांची सुद्धा माहिती देण्यात आली. ओबीसी बांधवांवर स्वतंत्रतापासून सातत्याने अन्याय होत आहे. संविधानिक हक्क व अधिकार आजपर्यंत ओबीसींना प्राप्त झालेले नाहीत. आज देशात ओबीसींची लोकसंख्या पासष्ट टक्क्यावर आहे. ओबीसी जनगणना सरकार करीत नसेल, ओबीसींच्या कल्याणाच्या योजना कशा करणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. ओबीसी कल्याणाच्या येणाऱ्यांना ओबीसी समाज बांधव त्यांची जागा निश्चित दाखवून देतील. संविधानिक अधिकाराबाबत ओबीसी बांधवांमध्ये जनजागृती व्हावी, तसेच ओबीसी समाजाचे राजकारण विरहित संघटनभूत व्हावे, ओबीसींचे प्रश्न त्वरित निकाली निघून सर्व ओबीसी बांधवांना त्याचा लाभ मिळून त्यांचे जीवनमान उंचवावे अशी राष्ट्रीय ओबीसी महासंघ सातत्याने संघर्ष करीत आहे. आतापर्यंत बावीस मागण्या मंजूर करून घेण्यात यश प्राप्त झाले आहे. अजूनही ओबीसींच्या चौतीस प्रमुख मागण्या मंजूर करून घेण्यासाठी देशभर संघर्ष सुरूच आहे. नुकतेच तेवीस मार्च दोन हजार बावीस रोजी दिल्लीतील जंतर मंतर येथे प्रचंड धरणे आंदोलन करण्यात आले आहे.
सर, कोण आहे उपस्थिती, प्रमुख उपस्थितीमध्ये अध्यक्ष वगैरे?
प्रमुख उपस्थितीमध्ये नानाभाऊ पटोले आहेत, राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर बबनरावजी तायवाडे साहेब आहेत, भूपेंद्र सिंहजी बघेल साहेब आहेत, हार्दिकजी पटेल साहेब आहेत. नंतर या अकोला, बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यातील सर्वच पक्षाच्या सर्वच नेत्यांना, त्याचप्रमाणे सर्वच ओबीसी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांपर्यंत सुद्धा निमंत्रण पोहोचत आहे आणि हे सर्वजण येथे निमंत्रित असून त्यांचं मनापासून ओबीसीच्या प्रश्नांवरती समाज अधिकार संमेलन हे फक्त आणि फक्त ओबीसी समाज बांधवांच्या हितासाठीच आहे.
मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.